मंद्रुपमध्ये शाळेची घंटा वाजली. प्राची प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे अनोख्या पद्धतीने स्वागत. दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी सोमवारी मंद्रुप परिसरातील शाळांनी नाविन्यपूर्ण मार्गांचा अवलंब केला. प्राची प्राथमिक विद्यालय, भारत इंग्लिश मीडियम स्कूल यासारख्या शाळांनी ढोल ताशांच्या गजरात पुष्पवृष्टी करत विद्यार्थ्यांचे स्वागत केले. प्रारंभी सरस्वती देवीचे फोटोचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करून प्रमुख मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या प्रवेशोत्सव कार्यक्रमास मंद्रुपचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष तथा सिद्धेश्वर एक्सप्रेस न्यूजचे संपादक रेवणसिद्ध मेंडगुदले, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीमंत रुपनर, विद्यालंकार कोचिंग क्लासेसचे संतोष कुमठाळे, मल्लीनाथ घाले, प्रवीण कुंभार, उस्मान नदाफ, संतोष पवार, शिवानंद वाघमारे, लकप्पा होनमाने, बबलू शेख यांच्यासह प्राची प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापिका रुपाली शिंदे, शिक्षक अविनाश पवार, विजय बिराजदार, स्वाती चाबुकस्वार, नंदा म्हेत्रे, प्रियंका पाटील, स्नेहल राठोड, माधुरी घाटेराव आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय बिराजदार यांनी तर आभार नंदा मेत्रे यांनी मानले.
भैरवनाथ शिक्षण क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ संचलित प्राची प्राथमिक विद्यालय मंद्रुप येथे आज दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाचं स वर्षाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांचं प्रवेशोत्सव व स्वागत मोठ्या उत्साहात साजरा संपन्न करण्यात आला. त्या कार्यक्रमानिमित्त गावचे मंद्रुप गावचे तंटामुक्त अध्यक्ष माननीय श्री रेवणसिद्धजी मेंडगुदले साहेब, श्रीमंतजी रुपनर, पत्रकार बबलू शेख, परत इतर आमचे पालक वाघमारे, संतोष पवार असे एक सर्व पालक, विद्यार्थी व शिक्षक मोठ्या उत्साह यांच्या सर्वांच्या सानिध्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम प्र प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. त्यानिमित्ताने आज नवीन मुलं सर्व विद्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं आणि उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुस्तक वाटपसुद्धा करण्यात आलं.